नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत चेहरा स्मूथ कसा करायचा. चेहरा स्मूथ कसा करायचा म्हणजे जे की आपण इफेक्ट असतो फेसला तो कसा ऍड करायचा. एकच ऍप्लिकेशन लागणार आहे आणि ज्यांना कोणाला ऍप्लिकेशन काय काय आहेत आणि जे फर्स्ट वेळेस आपल्या युट्यूब चॅनल आले असेल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला माहिती असेल की आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च केला आहे, तर आधीपासून तुम्ही व्हिडिओ बघत चला, म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्ही व्हिडिओ बघितले तुम्हाला सगळ्या गोष्टी समजायला सोपे जाईल. सर्वात तुम्हाला एक ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं स्केचबुक नावाचं. ओके, स्केचबुक नावाचं ऍप्लिकेशन ओपन केल्यानंतर काही असं इंटरफेस दिसेल तुम्हाला बघा. आता हे जे फोटो मी डिलीट करून घेते, इथे थ्री वरती बघा थ्री डॉटवर क्लिक करायचं. आधी तुम्ही ऍड करायचं असं दिसेल, जर तुम्ही स्टार्टिंगला ओपन केलं तुम्हाला फक्त फोटो वगैरे काय दिसणार नाही. इथून गॅलरीवर क्लिक करायचं आणि डिस्क इथे स्केच डिलीट करून टाकते. ओके, असं झाल्यानंतर आता बघा असं इंटरफेस दिसेल तुम्हाला स्टार्टिंगला. इथे प्लस आयकॉनवर क्लिक करायचंय. आता प्लस आयकॉनवर क्लिक केल्यानंतर बघा new from image, new from इमेजवर click करायचंय तुम्हाला. तर बघा न्यू फ्रॉम इमेजवरून तुम्ही तुमचा जे कोणतं फोल्डर असेल त्यामधून तुम्ही फोटो ऍड करून घेऊ शकता. पण हा जो फोटो आहे तो खूप ब्लर आहे, ठीक आहे. त्याला मी रेमिनी रेमिनी ऍड केलाय म्हणजे इन्क्रीज केलाय त्याला. आता बघू शकता आम्ही जे रेमिनीमध्ये यूज आपण हे केला कन्वर्ट केलाय तो आपण इथून ऍड करून घ्या. हा डिलीट करायचा परत इथून मी तुम्हाला दाखवलंय जस्ट की रेमिनीचा आणि ओरिजिनल फोटोचा किती फरक भेटतो आपल्याला, ठीक आहे. तर थ्री डॉटवर क्लिक करायचं, गॅलरीवर क्लिक करायचं आणि इथून स्केच डिलीट करायचं आणि परत ते प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, न्यू फ्रॉम इमेज करून फोटो ऍड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा फोटो मी ऍड केला. आता इथून आपलं मेन काम चालू नाही. तर सर्वात काय करायचं तुम्हाला फेसला म्हणजे जे पण फोटो त्याला झूम करून घ्यायचं. ओके, झूम केल्यानंतर बघू शकता इथे आपण रेमिनी मारल्यानंतर ना थोडं थोडं व्यवस्थित नाही, त्याला काय बोलतात त्याला स्क्रॅचेस सारखं थोडं थोडं आपल्याला फोटो भेटतात, तर पूर्ण स्मूथ नाही फेस. तर स्मूथ कसं करायचं सर्वात तुम्हाला काय करायचं, इथे वरती जे पेन्सिलचं आयकॉन दिसतो ओके त्यावर क्लिक करायचंय. पेन्सिलच्या आयकॉनवर इथे बघा दाखवते तुम्हाला, हे जे पेन्सिलचं आयकॉन भेटतो त्यावर क्लिक करायचं. ओके, पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करून घेऊ आपण. पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसतो बघा. आता इथे तुम्हाला ह्या ब्रश आहे, हा हा जो ब्रश आहे यावर सिलेक्ट करायचं. ओके, ब्रश सिलेक्ट करून घेऊ आपण आधी. ब्रशवर सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला एक ऑप्शन भेटेल, इथे बघा वरच्या साईडला हवाला, यावर क्लिक करायचं. ब्रशच्या ब्रश त्याच्यामध्ये आपण ब्रशचं सेटिंग करू शकतो. ओके, इथे व्यवस्थित बघायचं, ब्रश टूल जे ते स्मूथमध्ये ठेवायचं, साईज जे ते तुमच्या म्हणजे जसं तुम्हाला हँडल करता येईल त्यानुसार तुम्ही ब्रश ठेवू शकता. फ्लो आणि स्ट्रेंथ तुम्हाला चारच ठेवायची. ओके, जर तुम्ही जास्त ठेवली तर व्यवस्थित इफेक्ट बसणार नाही. सो चार ठेवू शकता, चार तीन ठेवली तरी चालेल. ओके, चार ठेवल्यानंतर तुम्ही बॅक करायचं. बॅक आल्यानंतर बघा इथे तुम्हाला याचा फेसला असं बोटाने झूम करायचं. ओके, दोन बोटाने झूम करायचं, जसं आपण पिक्सल लॅबमध्ये झूम करतो सेम प्रोसेस आहे, तसं झूम करून घ्यायचं. याला झूम केल्यानंतर बघू शकता असं या टाईपमध्ये थोडीशी मी ब्रशची साईज इथून वाढवून घेते. ओके, वीसपर्यंत बावीसपर्यंत करून घेते. आता बघू शकता थोडं मी झूम करून दाखवलंय तुम्हाला, तर बघू शकता कसा इफेक्ट लागत आहे आपल्या फेसला. जे काही ब्लर ब्लर होतं ते पूर्ण स्मूथ होत चाललंय फेस. ओके, जेवढं तुम्ही ब्रश छोट्या साईजमध्ये करून यूज केला, इथे बघा चष्म्यावर इफेक्ट आलाय. सो परत बॅक करू आपण.
सेव्ह कसं करायचं ते पण सांगते. आणि जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी शिकायच्या ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि सोबत आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करा, कारण की इन्स्टाला आपण कॅपकटचा CapCut thirty days unlimited tips अशी सिरीज चालू केली, ज्यामध्ये आपण व्हिडिओ एडिटिंग शिकवत आहे. आणि सोबत टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा, टेलिग्रामला आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. ओके, इथं बघू शकता ह्या प्रकारे असं तुम्हाला ॲड करायचं आहे. तुम्ही ब्रशची साईज लहान करा, जिथे जिथे केस वगैरे आले किंवा चष्म्याचे हे बघा इथे आपण केस आहेत त्यामुळे थोडं व्यवस्थित इथून ब्रशची साईज लहान करून हे ॲड केले. ओके, तर बघू शकता चांगल्या प्रकारे इफेक्ट ॲड केला इथे वरती. परत मग तुम्हाला आता खाली काय करायचं बघा, आधी तर तुम्ही ठरवून घ्यायचं एक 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 साईडला करायचं, ज्या साईडला कंटिन्यू जी कोण राईट साईडनं तुम्ही करत असाल तर राईट साईडनेच करायचं तुम्हाला, लेफ्ट साईडने म्हणता तुम्ही करायला गेले तर मग ती इफेक्ट व्यवस्थित दिसणार नाही. सो त्यामुळे तुम्ही राईट साईडकडून कंटिन्यू करत असाल तर पूर्ण राईट साईडकडून करून घ्यायचं. ओके, आता काय करायचं बघा, या साईडला एक एक ब्रश मारायचा. ओके, परत खालच्या साईडला एक ब्रश मारायचा. अशा टाईपमध्ये तुम्हाला रोटेट करायचा फोटो. थोडं साईज मोठी करून घेते मी आणि झूम करते. ओके, बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट ॲड करून घ्यायचा. जेवढं झूम करून काम करसाल तेवढं व्यवस्थित राहील. ओके, बघू शकता अशा प्रकारे इथे थोडा ब्लॅक इफेक्ट आला. याला आपण लाईट रूममधून वगैरे कसं करायचं ते पण बघणार, कारण की आपण लाईट रूमचा पण मास्टर क्लास लॉन्च करायचा, जसा पिक्सेल लॅबचा होता त्यामध्ये आपण पूर्ण बेसिकपासून तुम्हाला पिक्सेल लॅब शिकवले, तसंच आपण लाईट रूमचा पण पूर्ण मास्टर क्लास लॉन्च करणार आहे. ते पण आपल्याला खूप इम्पॉर्टंट ॲप लागणार आहे पूर्ण एडिटिंगमध्ये, कारण की आपण इफेक्ट वगैरे जे असतात पोस्टरला फोटोला ते त्यामधूनच ॲड करणार आहे. सो बघू शकता आज आपण फक्त face smooth करायचा बघणार, आता टेक्स्चर कसं ॲड करायचा, फोटोला H D H D R effect कसे लावायचे, हे सर्व प्रोसेस आपण आपलं जो लाईट रूमचा मास्टर क्लास येणार आहे त्यामध्ये बघणारच. ओके, इथं बघून घ्या व्यवस्थित, छोटं छोटं तुम्ही करायचं हे ब्रश आणि त्या तसं यूज करायचं. ओके, थोडीशी लेंथ मोठी करू ब्रशची, तर ब्लॅक इफेक्ट येतोय. ओके, तुम्ही प्रॉपर जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं करा, तेवढं परफेक्ट होईल ते. इथून आपण अनडूज करून घेऊ नाकावरचं, एवढं काही प्रॉपर ते एवढं दिसत नाहीये. ओके, ठीक आहे. आता त्यानंतर जर मानेवर पण तुम्हाला करायचं असेल तर परत जी लेंथ वाढवायची आणि इथून तुम्ही ॲड करू शकता स्मूथ इफेक्ट हा. आता या हे जर ब्लॅक ब्लॅक होतंय, आता यावर हे स्किनला कसं मॅच करायचं ते पण आपण लाईट रूमच्या मास्टर क्लासमध्ये बघणार आहोत, काय प्रॉब्लेम नाही त्यामध्ये. लाईट रूमच्या मास्टर क्लासमध्ये किंवा स्नॅपसीड ॲप्लिकेशन यूज केलं तरी पण चालेल, कारण की लाईट रूम लाईट रूममध्ये पण होईल आणि जे स्नॅपसीडमध्ये पण आणखी बेटर होईल. जे काही असं ब्लॅक इफेक्ट असतो ना थोडाफार स्किनला, तो कसं कव्हर करायचा तो पण होऊन जाईल स्नॅपसीडमधून. आता बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे आपल्या फेसला इफेक्ट बसलाय, जो की आपण मोबाईलमधूनच ॲड केलाय. ठीक आहे, ओके, बघू शकता इथे थोडं थोडं तुम्हाला जसं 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 ठीक वाटेल इफेक्ट तसं तसं तुम्ही ऍड करू शकता. आता मी जे दाखवतो तुम्हाला आधीचा फेस कसा होता आणि आता कसं झालंय. ओके, तर हे आपला बघू शकता, हे अशा टाईपमध्ये आहे. आता आपण तुम्हाला लेअरवर जर क्लिक केला आपण एकदम फुल स्क्रीन होते. इथे लेअरचं ऑप्शन आहे, भरपूर साऱ्या याच्यामध्ये गोष्टी आहेत जे आपण बघू शकतो. हे जर आपण ऑफ केलं तर आपलं बॅकग्राऊंड पण जसं फोटो फोटोशॉपमध्ये लेअर बाय लेअर असतात ना तशा असतात त्याच्यामध्ये. आता आपण जर डुप्लिकेट केलं तर आपण याच्यावर आणखी एक फोटो ऍड करू शकतो. तर मी याच्यावर क्लिक केलं, ओके, याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता बरेच सारे तुम्हाला ऑप्शन भेटतात. इथे ऑपेसिटीचा एक ऑप्शन भेटतो, यावर आपण काही लेअर वगैरे ऍड करून ब्लेंडिंगचा ऑप्शन भेटतो, खूप सारे ऑप्शन आहे याच्यामध्ये. आता हे ॲप्लिकेशन आपलं जास्त लागणार नाही, फक्त जे फेससाठी लागणार होतं ते मी सांगितलं. आणखी एक फेसचा इफेक्ट आहे याच्यामध्ये, जर ब्लॅक फेस असला तर त्याला व्हाईटमध्ये थोडं थोडं इफेक्ट कसा द्यायचा ते पण बघूच आपण समोर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगा आणि जर माझ्याकडून काही व्हिडिओमध्ये मिस्टेक झाली असेल ते पण मला व्हिडिओमध्ये कळवा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते कव्हर करण्याचा प्रयत्न करेल, ज्या गोष्टी चुकल्या आहेत त्या सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि हो, आपण आज नवीन माईक आणलाय आणि माईक कसा वाटला, आवाज कसा वाटला आजचा तुम्हाला माईकचा ते पण सांगा, जेणेकरून मला समजेल की माईकची क्वालिटी कशी आली आहे. ओके, जर तुम्हाला काही अडचणी असतील त्या पण कमेंटमध्ये विचारू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला स्पेशली तो मला कमेंट करायला विसरायचा नाही कधीच, कारण तुमची एक कमेंट मला मोटिव्ह करत असते. सो कमेंट करायचीच म्हणजे करायचीच आहे तुम्हाला व्हिडिओला, जेणेकरून मला मोटिवेशन भेटत असतं. आणि सोबत तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे, कारण की व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये आपण जे काही आपले प्रॉब्लेम्स एडिटिंगशी रिलेटेड ते आपण तो कन्व्हर्सेशन करत असतो व्हॉट्सअप ग्रुपला. तर व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन व्हॉट्सअप नंबर दिला, व्हॉट्सअपची लिंक पण दिली, व्हॉट्सअपला मला मेसेज करा, तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करते. तर लगेच व्हॉट्सअपला मेसेज करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण मदत होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आणखी एका नवीन व्हिडिओ. पण त्याआधी सांगते की हे फोटो कसा सेव्ह करायचा. थ्री डॉटवर क्लिक करायचे, थ्री डॉटवर क्लिक केल्यानंतर इथे इम्पोर्ट फ्रॉम फाईलचं ऑप्शनवर क्लिक करायचं आणि सेव्ह करंट स्केच केलं हा ऑप्शन वर तुमचा हा फोटो जो सेव्ह होऊन जाईल. तर आजचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायचं म्हणजे सांगायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. त्यामुळे काही कमेंट करायला विसरायचं नाही. तर भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.